पूर्णा तालुक्यातील पिपळगाव बाळापूर येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांची 300वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या मिरवणुकीचे उद्घाटन खासदार बंडू जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माणिकराव बनसोडे हे होते. तर यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सौ रेखा रत्नाकर गुट्टे, भाजपा जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, जलील पटेल, सरपंच कमलाबाई रणवीर, बालाजी वैद्य, पांडुरंग बनसोडे, अनंता बनसोडे, ज्ञानोबा बनसोडे, राम महाराज बनसोडे, धनराज बनसोडे आदींची उपस्थिती होती. दुपारच्या सत्रात पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या तेलचित्राची ढोलताशाच्या गजरात गावातून मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमासाठी सुदाम बनसोडे, नवनाथ बनसोडे, दीपक बनसोडे, लक्ष्मण बनसोडे, अनिल गलांडे, मंगेश बनसोडे, बळीराम बनसोडे, गणेश बनसोडे, राम बनसोडे सह राज्य मल्हार मित्रमंडळ व समस्त गावकऱ्यांनी परिश्रम घेतले.
आजच नव्हे तर राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा हा त्रिशताब्दी जन्मोत्सव सोहळा महाराष्ट्रातच नव्हे देशातील कानाकोपऱ्यातील प्रत्येक गावात, तालुक्यात, खेड्यामध्ये आज पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा 31 मेला राजमाता पुण्यश्लोक यांच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त पहिल्यांदाच या ठिकाणी देशभर जयंती साजरी करण्यात आली आहे. त्याच अनुषंगाने आमच्या पिंपळगाव नगरीमध्ये दरवर्षीप्रमाणे 2 जून आमची अनेक दिवसांची तारीख आहे. त्या तारखेला आमच्या गावात 2 जूनला नेहमी आमच्या पुण्यश्लोक अहिल्याबाई यांचा जयंती उत्सवाचा कार्यक्रम नेहमी होत असतो. त्याच अनुषंगाने आज पिंपळगाव नगरीमध्ये होत आहे. मी एवढं सांगेल, राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी सर्व धर्म समभावासाठी फार मोठं त्यांचं काम केलंय. त्यांच्या उंचीप्रमाणेच यावर्षी देशात जयंती साजरी झाली. मी या प्रसंगी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीचं आयोजन करण्यात आलं आहे. सर्वांना या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी विनंती करतो की आपण पाऊस पडल्यानंतर या परिसरात किंवा आपल्या शेतामध्ये ज्या ठिकाणी आपल्या योग्य जागा असेल त्या ठिकाणी राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त एक झाड लावावं, त्याची फेसबुक पोस्ट करावी आणि तो झाड वाढवावं अशी या ठिकाणी या प्रसंगी विनंती करतो. आणि तरुणांना आपल्या माध्यमातून विनंती करतो की आपण पुण्यश्लोक अहिल्याबाई यांच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त व्यसनापासून कोसो दूर राहावं अशी आपणास आग्रहाची विनंती करून थांबतो. सर्वांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. समस्त गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन केलं आहे. गावकऱ्यांनी खूप मोठ्या मेहनतीने या ठिकाणी चांगलं आयोजन केलेलं आहे. आमचे कमिटीचे सर्व तरुण मंडळी सहकारी असतील, वयोवृद्ध असतील, माता भगिनी असतील, सर्व बालगोपाळ असतील. आता या ठिकाणी मोठ्या संख्येने मिरवणुकीमध्ये आमचा पूर्ण संपूर्ण गाव या ठिकाणी उत्साहामध्ये सहभागी होणार आहे. परत एकदा शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय
राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती यावर्षी. मी सर्वांना जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. अहिल्यादेवी होळकर ही तुम्ही समजायचं नाही की आमच्या पुरत्याच मर्यादित होत्या. अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास जर बघितला तर 300 वर्षापूर्वी, म्हणजे मला वाटते 1725चा त्यांचा जन्म आहे आणि 1795 ला त्यांनी देह सोडलाय. म्हणजे 70 वर्षाचा काळ त्यांनी कसा गाजवला. भारतातले जेवढे काही हेमाडपंथी मंदिर आहेत, विशेषतः 12 ज्योतिर्लिंगाचे मंदिर, तर हे सगळं करण्याचं धाडस आज आम्हाला गावात एखादं सभागृह बांधायचं तर आमच्या नाकेमुळे आहे का नाही? त्या काळात त्या मातेने एवढा मोगलांचा विरोध करून अनेक प्रसंगाला समोर जाऊन एवढे मंदिरं निर्माण केले, त्या मंदिर आजही बघण्यासारखे आहेत. पंढरपूरमध्ये मी बघतोय ते त्यांचा राजवाडा कशा स्वरूपाचा आहे, एवढे मंदिरे बघतोय आपण. त्या बांधकाम त्या काळात तेवढ्या मोठ्या शिळा कशा उचलल्या असत्या, कशा बसवल्या असत्या, कशी मंदिर निर्माण केल्या, क्वालिटी होती. आज आम्ही कितीतरी क्वालिटी देतो म्हणलं तरी आमची 50-50 वर्ष आमच्यासाठी लय झालं ते. इथे तर 10 वर्षात गळायला लागले आमची देशाची पार्लमेंट गळायला आहे, राम मंदिर गळायला काय झालेलं आहे. राजमाता अहिल्याबाई होळकरांबद्दल जेवढा शिवाजी महाराजांबद्दल लोकांना प्रेम आहे, निश्चित त्या तुलनेनं त्या बरोबरीचं प्रेम अहिल्यादेवी होळकरांवर सुद्धा निश्चितच समाजाचं आहे, सगळ्या समाजाचं आहे. पण आता हल्ली बाबासाहेब आंबेडकर म्हणले की दलिताचे, महात्मा ज्योतिबा फुले म्हणले की माळ्याचे, अहिल्याबाई होळकर म्हणले की धनगराचे, शिवाजी महाराज म्हणले की मराठ्याचे, महाराणा प्रताप म्हणले, हा म्हणजे समाजात लोकांनी आपलं आपल्याच अधिकारानं वाटून घेतले. पण हे वाटणारे माणसं नाही, ही राज्यात देशातली महापुरुष आहे जगातले. आणि हे सर्व धर्म समावेशक होते. कुणी एकट्याचा दुसऱ्याचा कोणीच अधिकार घालू शकत नाही. मानणं आपल्या आपल्या त्याचा कर्तव्याचा भाग आहे, ते सोडून द्या, श्रद्धेचा भाग आहे. परंतु ह्यांच्या प्रती श्रद्धा सगळ्यालाच आहे, सगळ्या समाजाला. ह्या लोकांनी जे कार्य केले ते कधी जातीवाद म्हणून केलं नाही, त्यांनी समाजासाठी काही करायचे म्हणून केले. मोगलाच्या विरोधात लढले म्हणजे काय मुसलमानाच्या विरोधात होत्या नव्हत्या त्या, पण मोगलांचा ज्यावेळेस काय अत्याचार व्हायचा, अन्याय व्हायचा, त्यावेळेस त्यांच्या विरोधात उभं राहून लढण्याची धमक त्या मातेमध्ये होती. याचा आम्हाला सगळ्यांना सार्थ अभिमान असला.
आज पिंपळगाव येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी मातेचं आज जयंती उत्सव साजरा होत आहे आणि त्यानिमित्ताने मला पिंपळगाव येथील सर्व म्हणजे गावकऱ्यांनी मला बोलवलं, त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांची आभारी आहे. कारण अहिल्यादेवी मातेने जे काम केले ते खरंच खरंच म्हणजे आदर्शपूर्वक आहे. कारण 12 ज्योतिर्लिंगासारख्या 12 ज्योतिर्लिंगाची जीर्णोद्धाराची स्थापना अहिल्यादेवी मातेने केली. आणि हा आपण जर विचार केलात आपण आणि आपल्या गंगाखेडमध्ये अहिल्या घाट म्हणून ओळखला जाते, तिथेही त्यांचंच काम आहे. तर हे सगळं पाहता आपल्या लक्षात येईल की त्या काळामध्ये त्यांनी किती म्हणजे मोठं कार्य केलं. कारण आज 12 ज्योतिर्लिंगाचा जीर्णोद्धार करणं म्हणजे आणि ते चिऱ्याची बांधणी वगैरे, तर हा खरोखरच म्हणजे खूप मोठं एक त्यांच्याकडून आदर्श घेण्यासारखं आहे. प्रत्येक स्त्रीला आदर्श घेण्यासारखं आहे. आणि बरेच त्यांचे पण कार्य आणखीन आहेत. तर असंच आपण पण सगळ्यांमध्ये भक्तिभाव असला पाहिजे आणि धर्माचं काम, आणि त्यांनी राजमाता असतानाही त्यांनी धर्माचं काम केलं, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि आपण आदर्श असाच व्यक्तीचा घ्यायला पाहिजे की जे जे ज्या ज्या वेळेस आपण धर्माचं काम करतो त्या त्यावेळेस माणूस आपोआप पुढं पुढं चलत राहते. आणि आज 303 शताब्दी जरी झाली तरी आज प्रत्येक माणूस लहान लहान मुलगा सध्या आणि मुली सध्या म्हणजे कुणीही त्यांना विसरू शकलं नाही, कारण त्यांचं कार्य तितकं महान होतं. आणि अशाच कार्यक्रम म्हणजे मी त्यांना नतमस्तक होते, त्यांच्या चरणी नतमस्तक होते की स्त्री असूनही त्यांनी इतकं मोठं कार्य केलं आणि आपल्यालाही अशीच सेवा मिळावी मतदारसंघामध्ये काम करण्याची, एवढीच मी या खंडेरायाच्या आणि महादेवाच्या आणि अहिल्यादेवी मातेच्या चरणी मी नतमस्तक होते की अशीच सेवा आम्हालाही करायला मिळावी आणि असाच आदर्श आम्ही त्यांचा घ्यावा, कारण त्यांचं जितकं मोठं काम आहे महान तितकंच आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये कार्य करावं, एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.